खासदार प्रतापराव जाधव त्यांचं कार्य मला खूप आवडलं. तिथून मग ऋषीभाऊचं कार्य आवडलं, ऋषीभाऊ सोबत ते ऋषीभाऊ हिंदुत्ववादी, मग त्यासोबत जाऊन कार्य केले, त्यासोबत शाखा ओपनिंग केले आपण. त्यासोबत जाऊन असं वाटलं की राजकारणात जाऊन आपण स्टेबल होऊ. हे बा जे एक असा विषय की मी नगरसेवक झालो, लोक जे बी मला कामं सांगतात मी त्या कामाची तर खूप दखलच घेतो. आणि मला गल्लीत विकास करायचा या उद्देशाने मी नगरसेवक व्हायची मग इच्छा आहे. आणि मला असं की राजकारणासाठी मी नगरसेवक व्हायचं नाही, मी लोकांच्या सुखादुःखात साथ देण्यासाठी मला नगरसेवक व्हायचंय.
नमस्कार, मी Nilesh Mavatkar, KHOZMASTER present podcast powered by I am possible studio. आज आपल्या स्टुडिओमध्ये नंदूजी बंगाळे, वार्ड क्रमांक 15, महादेव वेटाळ, शिवाजीनगर येथील एक युवा नेतृत्व, Shivsena युवा सेना शहर अध्यक्ष, ते आपल्या पॉडकास्टला भेट द्यायला आलेले आहे. आज त्यांच्याबद्दल आपण काही माहिती जाणून घेऊया.
मी नंदू बंगाळे, युवा सेना शहर प्रमुख, मेहकर.
त्यांनी मागे युवा सेनामध्ये खूप सारे असे कार्य केले. तर मला सांगा, तुम्ही समाजकार्यात सुरुवात कशी सुरू झाली?
समाजकार्याची सुरुवात झाली की मला समाजकार्याची पहिल्यापासून खूप आवड होती. मी असंच छोट्या छोट्या प्रमाणात समाजकार्य करायचो. पुन्हा समाजकार्य करताना मी एक मंडळ स्थापन केलं, त्याच्यामध्ये मंडळासोबतचे मुलं घेऊन सोबत कार्य हीच सुरुवात केली.
म्हणजे तुम्ही जे मंडळ स्थापन केलं होतं, त्या मंडळाच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळे उपक्रम राबवले असतील.
हो राम.
त्याच्यामध्ये गणपती स्थापना असेल, रक्तदान शिबिर असतील.
हो. हो.
तुमचा एरिया पण मला वाटतं याच्या तिथे पूरग्रस्त भागामध्ये पण
हो, पूरग्रस्तामध्ये तिथल्या बी आपण गोरगरीब लोकांचे जे पूरग्रस्तामध्ये जे पाणी गिनी घरात जायचे त्यांना आपण की बाबा त्याची मदत करायचो, त्यांचं एक सामान गिमान घराच्या बाहेर काढून न्यायची, त्याची मदत करायची की बाबा त्याला गोरगरिबांना काही खायला गिला गहू लागो काही लागो आपण त्याची मदत करायचो.
म्हणजे सामाजिक कार्य तुम्ही पहिल्यांदा करत आलेलेच आहे, लोकांशी तुम्ही नाळ जुळलेली आहे.
हो, पहिल्यापासून करत. हो.
मग समाजकार्य करताना तुम्ही लोकांशी संपर्क साधता,
लोकांच्या संपर्कात असतो की बाबा आपण सकाळी उठलो की आपण देवाच्या दर्शनाला जातो, देवाच्या दर्शनाला गेलो लोक तिथे भेटतात, लोकांना विचारतो की तुम्हाला समस्या काय आहे, तुमचं काय आहे ते मग सांगा. लोक त्यांची समस्या माझ्यावर मांडतात, मी त्यांची समस्या दूर करतो.
म्हणजे तुम्ही धार्मिक वृत्तीचे, हिंदुत्ववादी विचारसरणी.
हो, हिंदुत्ववादी. हो.
मग तुम्ही हिंदू विचारसरणी आहे, तुमचा राजकारणी संबंध कसा पडला?
राजकारण संबंध असंच आपण काय आता मुलासोबत जुटलो, मग तिथून आपण आपलं खासदार प्रतापराव जाधव त्यांचं कार्य मला खूप आवडलं. त्यांच्यासोबत मग त्यांचं कार्य पाहून की बा मला वाटलं की आपण राजकारणात जावं. तिथून मग ऋषीभाऊचं कार्य आवडलं, ऋषीभाऊ सोबत की ऋषीभाऊ हिंदुत्ववादी, मग त्यासोबत जाऊन कार्य केले, त्यासोबत शाखा ओपनिंग केले आपण. त्यासोबत जाऊन असं वाटलं की राजकारणात जाऊन आपण स्टेबल होऊ.
मला सांगा, खासदार साहेबांसोबत ज्यावेळेस तुम्ही काम केलं तर खासदार साहेबांची तुम्हाला अशा कोणत्या गोष्टी आवडल्या?
खासदार साहेबाची गोष्ट अशी आवडते की खासदार साहेब आतापर्यंत बी कोणाला किंवा वाईट बोलले नाही, सगळ्या समजून घेणारे एक खासदार साहेब आहेत की बुवा लोकांच्या समस्या जाणून घेतात, समस्या जाणून घेऊन लोकांचे कामं करतात.
तुम्ही खासदार साहेबासोबत पण काम केलं आणि ऋषुभाऊ जे युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष आहे त्यांच्यासोबत पण काम केलं. ऋषुभाऊसोबत तुमचा अनुभव कसा होता?
ऋषी भाऊचा असं काम आहे की मी केव्हा बी ऋषी भाऊला फोन केला की बाबा ऋषी भाऊ पोलीस स्टेशनमध्ये हे काम आहे माझ्या मित्रमंडळीचं, की ऋषी भाऊ केव्हा बी पोलीस स्टेशनमधले काम आहे का म्हणतात, हे करतात. पुन्हा पूरग्रस्त मदतीला मी सांगितलं की बा सर ऋषी भाऊ असं असं काम करणं पडते, याला मदत करणं पडते. ऋषी भाऊ म्हणतात की माझ्याकडून जी बी मदत पडली मी ती करतो.
म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं आहे की ऋषुभाऊ तुमच्या हाकेला देणारे माणसं, तुमच्या सतत पाठीमागे राहणार माणूस.
हो, अकेला धावून येणार, पाठीमागं राहणार.
तुम्ही म्हणताय तुम्हाला हिंदुत्वाचे पक्ष आवडतो, तुम्ही हिंदुत्व विचारासाठी काय करू शकता?
हो. हिंदुत्ववादी विचार झाला असेल तर मी कोणत्याही हिंदूंना समजा मला आवाज दिला तर मी त्याच्या मदतीला धावून जाईन, ठामपणे उभा राहीन.
म्हणजे ठामपणे उभे राहायचं. अच्छा, मला सांगा, आता तुम्ही सर्व गोष्टी करताय हिंदुत्वाच्या, राजकारणाच्या, पक्षाच्या, मग राजकारणामध्ये तुमचा रोल मॉडेल, जो तुमचा आवडता रोल मॉडेल कोण आहे?
रोल मॉडेल आवडता मी ऋषी भाऊलाच मानतो.
ऋषीभाऊला म्हणतात. ऋषीभाऊची कोणती तुम्हाला कार्यपद्धती, शैली आवडली?
ऋषी भाऊ तर प्रत्येक शैली आवडते मला त्यांची काम करायची.
अच्छा, मग त्यांचे किस्से असतील ना, का हिंदुत्वाबद्दल असतील, नाही तर मग कामाबद्दल असतील, त्याची आम्हाला काही माहिती?
जो बी हिंदुत्वाचा काही मुद्दा आला की ऋषी भाऊ सगळे कामं सोडतात आणि हिंदूसाठी धावून जातात.
म्हणजे एकवटतात सगळे एका जागी.
हो.
आता मला सांगा, आगामी काळात जे नगरपालिकेचे वारे वाहत आहे, सध्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्याच्या निवडणुका तोंडावर आहेत.
हो.
खूप सारे जे भावी नगरसेवक आहे ते आता नगरपालिका इलेक्शन अनुषंगानं तयारी करत आहे.
हा.
मला वाटतं तुमची पण तयारी सुरू आहे. तर तुम्हाला काय वाटते की शिवसेनेकडून तुम्हाला तिकीट भेटेल का?
माझं काम पाहून खासदार साहेब हे तिकीट मला देतील याचं मला ठामपणे वाटतं.
आणि समजा तुम्हाला खासदार साहेब तिकीट नाही दिले तर
नाही, खासदार साहेबांनी जर नाही तिकीट दिलं, साहेब जर खासदार साहेबांनी मला जबाबदारी दिली, ती जबाबदारी मी पार पाडेन.
म्हणजे तुम्हाला जी जबाबदारी दिली ती समर्थपणे पेलणार तुम्ही आणि पक्षासाठी एकनिष्ठ राहून काम करणार.
हो, एकनिष्ठ राहून काम करणार.
मग तुम्ही आता काम करायचं म्हणताय पक्षासाठी, मला सांगा, आता जे नगरपालिका संदर्भात आहे, जे कामकाज चालू आहे, तर याच्या आधी काय नगरपालिका संदर्भात तुम्ही कामं केले का असे काही?
हो, नगरपालिकेत खूप कामं केले ना, लोकांच्या कामाच्या समस्या घेऊन गेलो.
म्हणजे काय समस्या मांडल्या लोकांच्या ज्या नगरपालिकेत तुम्ही मांडायला पाहिजे?
नगरपालिकेत खूप समस्या मांडल्या मी. आता आमच्या इकडे कसं झालं, आता हे 15 दिवस झाले की नळाचे प्रॉब्लेम चालू होते, नळाचे झाले, नालीचे प्रॉब्लेम चालू होते की बाबा कुठं कचरा पडेल याची त्याचे सगळं प्रॉब्लेम.
अच्छा,
मी नगरपालिकेत गेलो, नगरपालिकेतले जे सीओ साहेब होते तिथे हजर नव्हते. आपण त्यांना सांगितलं, तिथे ते लोकल भेटलो, औरंगाबाद म्हणजे फोन बी केले मी, पण कोणी ते दखल घेत नव्हते. तर मी आमच्यासोबतचे जे मित्रमंडळी होती, माझ्यासोबत जे मित्रमंडळी घेऊन मी नगरपालिकेत गेलो.
हा,
तिथून गेलो, मग ते सीओ साहेब नव्हते हजर, सीओ साहेबाच्या खुर्चीला हार सिरफळ देऊन त्यांचं स्वागत केलं.
अच्छा, खुर्चीला हार श्रीफळाला.
हो,
म्हणजे एक असं बोलायला पाहिजे आपण की ज्यावेळेस अधिकारी नसतो त्यावेळेस एक बळगा जो उभा असते त्याच्याबद्दल यांनी एक काय म्हणता येईल त्याला आपण विद्रोही भूमिका मांडली.
हो.
मग तुम्ही जो नगरपालिकेत पाण्यासंबंधी प्रश्न मांडला होता तो सॉल्व्ह कसा झाला?
मी नगरपालिकेतल्या साहेबांना एकच सांगितलं होतं, 2 दिवसात जर नगरपालिकेचा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर मी इथं उपोषण करीन व उपोषण करीन, नाही तर मी रस्ता रोको असं आंदोलन करीन.
अच्छा, बरं, या संदर्भात तुम्ही तुमच्या काही वरिष्ठ लोकांना काही संपर्क केलता की बुवा तुमच्या वार्डामध्ये 15-15 20 दिवस पाणी येत नाहीये त्याबद्दल?
नाही, वरिष्ठ लोकांना संबंध काही असा केला नव्हता मी, पण वरिष्ठ लोकांना संबंध करायच्या आधीच 2 दिवसात नगरपालिकेचे नळ होते, नळ गिळ सगळे आपले जे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले होते.
म्हणजे मग तुम्ही जे आंदोलन केलं होतं ज्यावेळेस मेहकरचे जे सीओ आहेत मुख्य अधिकारी ते तिथे हजर नसताना तुम्ही जे त्या खुर्चीला हार घातला त्या तुमच्या त्या दबावामुळे मग याच्यानंतर 2 दिवसात तुमच्याकडे नळ आले.
हा. हा. हो, 2 दिवसात नळ आले.
चांगली गोष्ट आहे, तुम्ही ते काम केलं. मग मला सांगा, आता तुमच्या मनाची आशा आकांक्षा आहे की नगरसेवक पदाची, ज्यावेळेस तुम्ही नगरसेवक असाल
हा.
त्यावेळेस तुम्ही काय काम करसाल जे लोकांना आवडेल आणि तुमच्या स्वतःना पण आवडेल की काम करायला मला आवडेल?
हे बा, जे एक असा विषय बुवा, मी नगरसेवक झालो, लोक जे बी मला कामं सांगतील मी त्या कामाची तर खूप दखलच घेईन. आणि मला गल्लीत विकास करायचा या उद्देशाने मी नगरसेवक व्हायची मग आपली इच्छा आहे की मग मी गल्लीतले जे जे गोरगरिबांचे कामं आहे किंवा जे लोक मला म्हणतात की बुवा हे काम झालं नाही, ते काम होत नाही, आपलं हे काम नाही, त्या कामाची दखल घेईन.
मग नंदूभाऊ, तुम्हाला नगर परिषदेमध्ये नगरसेवक व्हायचं ते कोणत्या कारणासाठी व्हायचं तुम्हाला?
मग आपलं असं म्हणणं आहे की बुवा की मी गल्लीतले जे लोक आहे आमचे, त्यांनी जर म्हणलं मला, ते जर म्हणले की बुवा नंदू तुम्ही विरा, आम्ही तुमच्या ठामपणे उभा आहे. आणि मला असं की राजकारणासाठी मी नगरसेवक व्हायचं नाही, मग मी लोकांच्या सुखादुःखात साथ देण्यासाठी मला नगरसेवक व्हायचंय. अन्यथा मला असं निवडणुकीचं काही हे नाही. मी लोकांच्या सुखादुःखात जातो, सुखादुःखात राहतो. त्यामुळे जर आमच्या गल्लीतल्या लोकांनी जर म्हणलं की नंदू तुम्ही यावेळी पुढे व्हा, तरच मी निवडणूक लढणार.
म्हणजे तुम्हाला लोकांचा नगरसेवक नाही तर जनसेवक म्हणून उभं राहायचंय.
जनसेवक म्हणून भरायचं.
आता नंदूभाऊ, प्रत्येक वार्डामध्ये म्हणा, शहरामध्ये म्हणा, बेरोजगार मुलांची संख्या जास्त होत आहे.
हा.
तुमच्यासोबत मित्रमंडळ असतीलच, मग या मुलांसाठी तुम्ही काय करणार जे बेरोजगार मुलं आहेत त्यांच्यासाठी?
हा. पण जे बेरोजगार मुलं आहे त्यांना मी नगरपालिकेच्या मार्फतातून, खासदार साहेब ज्यांच्या मार्फतातून मी किंवा बेरोजगार जे आहे ते त्यांना उपलब्ध करून देण्याची.
हा, रोजगार उपलब्ध करून असाल जे तुझ्या सोबतले जे सवंगडी मित्र आहेत त्यांच्यासाठी, जे बेरोजगार त्यांच्यासाठी.
हो. हो.
आता जो प्रत्येक वार्डामध्ये म्हणा का तुमच्या वार्डामध्ये जो शौचालयाचा मुद्दा आहे, महिला असो पुरुष असो, याच्याबद्दल तुम्ही काय करता?
हा. मी तर पहिले समजा तिथं जाईन, समजा
हा,
लेडीजचा असो पुरुषांचा असो, ते तातडीने ते पाहीन.
का पुरुषांचा असो?
तिथं नगरपालिकेला तातडीने तिथं बोलून घेईन की बुवा हे तातडीने साफसाफ झालेच पाहिजे पूर्ण. लाईटची व्यवस्था करीन तिथं नगरपालिकेला बोलून, पाण्याची व्यवस्था करीन.
हो, याच्यासाठी आपण नगरपालिका आहे ना ऑलरेडी या गोष्टीसाठी नगरपालिका टेंडर काढते, या गोष्टी व्हायलाच पाहिजे आणि स्वच्छता व्हायलाच पाहिजे.
हा, व्हायलाच पाहिजे.
ते तुम्ही तुमच्याकडून व्हायलाच पाहिजे, तुम्ही ती करायलाच पाहिजे.
हो.
तुमच्याकडं बहुसंख्य लोक शेतकरी आहेत.
हो आहे.
आता हे आसमानी असं संकट येते, कधी पाऊस असते लय मोठा, कधी पाऊसच नसते.
हम्म, हम्म. हा.
तर अशा वेळेस तुम्ही लोकांना काय सांगता?
अशा वेळेस लोकांना मी सांगेन की बुवा की जे खासदार साहेब प्रतापराव जाधव आहे त्यांच्या माध्यमातून लोकांना जी मदत होईल ती मी त्यांना सांगेन की बा मी बोलतो खासदार साहेबांच्या माध्यमातून लवकरात लवकर जी मदत होईल मी त्याला उपलब्ध करून देईन.
हा. अच्छा. अच्छा, म्हणजे खासदार साहेब सध्या केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून तुम्ही जे तुमच्या वार्डातील शेतकरी नागरिक आहेत त्यांना शासनाची मदत आहे ती शक्यतोपर्यंत मिळवण्याचा प्रयत्न करता.
हा. हा. मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करेन.
तर हे होते नंदूभाऊ बंगाळे, युवासेना शहर प्रमुख, जे आपल्या I am possible स्टुडिओला भेट दिली. खोज मास्टरच्या या पॉडकास्टला त्यांनी त्यांचा वेळ दिला, त्यांच्याबद्दल मी आभार मानतो या गोष्टीबद्दल. आणि नंदूभाऊ, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आम्हाला वेळ दिला त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.